आंतरराष्ट्रीय दिव्यांग व्यक्ती दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते आज राष्ट्रीय दिव्यांगजन सक्षमीकरण पुरस्कारांचं वितरण. एकूण 22 व्यक्ती आणि 11 संस्थांना राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करणार. दिव्यांग व्यक्तींच्या जीवनसुलभतेसाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या सुगम्य भारत अभियानाला 9 वर्ष पूर्ण. दिव्यांगांना अधिक स्वावलंबी होण्यासाठी सहाय्य. चंदीगड इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 3 नवीन फौजदारी कायद्यांच्या यशस्वी अंमलबजावणीचं होणार राष्ट्रार्पण. लोकसभा अध्यक्षांनी घेतलेल्या बैठकीनंतर संसदेच्या कामकाजाची कोंडी फुटली. आजपासून कामकाज सुरळीत चालवण्यावर सर्वपक्षीय सहमती. 13 आणि 14 डिसेंबरला लोकसभेत तर 16 आणि 17 डिसेंबरला राज्यसभेत संविधानावर होणार चर्चा. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांची माहिती. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज मुंबई दौऱ्यावर. केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या शतक महोत्सवी समारंभात होणार सहभागी. राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग. भाजपा विधिमंडळ नेत्याच्या निवडीसाठी उद्या भाजपा आमदारांची बैठक. मुख्यमंत्र्यांच्या नावावर होणार शिक्कामोर्तब. भाजपा विधिमंडळ नेता निवड प्रक्रियेचे केंद्रीय निरीक्षक म्हणून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांची नेमणूक. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी ज्येष्ठ नेते शरद पवार. पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेत आज भारत आणि मलेशिया यांच्यात उपांत्य फेरीची लढत. आणि फेंगल चक्रीवादळामुळे पुद्दुचेरी आणि तामिळनाडूमध्ये मोठं नुकसान. तिरुवन्नामलाईमध्ये भूस्खलनात 7 जणांचा मृत्यू. पंतप्रधानांचं सर्वतोपरी मदतीचं आश्वासन. नमस्कार.